पावसाळा आता सुरू झालेला आहे आणि पावसाळ्यामध्ये आपल्याला गरमागरम चहा आणि चहाबरोबर हेल्दी असे काहीतरी खायला असले तर ते चहाची मज्जाच निराळी आहे. तर तो पूर्ण रेसिपी पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर चला आता आपण रेसिपीसाठी लागणारं साहित्य बघूया. तर मी इथे मी एक वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे आणि मुगाची डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि तिला एक चार ते पाच तास भिजत घालायची आहे. तुम्ही रात्रभर देखील भिजत घालू शकता, पण मी सकाळी भिजत घातली होती त्यामुळे संध्याकाळी ही रेसिपी केली होती. तर मी चार ते पाच तास डाळीला भिजवलं होतं. त्याच्यानंतर इथे डाळ भिजत ठेवलेली आहे आणि आता संध्याकाळी कट रेसिपी करायला घेताना डाळ तुम्ही इथं पूर्णपणे आपले भिजलेले आहे आणि आता आपल्याला ती मिक्सरमधून ग्राइंड करून घ्यायची आहे. त्याची एकदम बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. छान बारीक पेस्ट करायची आहे. आता ही आपण एका भा भांड्यामध्ये काढून घेऊयात सगळी पेस्ट केलेली. आणि याच्यामध्ये आपणाला एक रवा ॲड करायचा आहे. रवा झिरो साईज झिरो साईजचा जो असतो तो वापरायचा आहे. जर तुमच्याकडे मोठा रवा असेल तर तो तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ शकता. आणि इथे मी दोन वाटी मैदा टाकलेला आहे. जसा लागेल तसा मैदा ॲड करायचा आहे. सुरुवातीला थोडाच ॲड करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये मी ओवा क्रश करून टाकलेला आहे. नंतर हळद, चवीनुसार मीठ, लाल तिखट, हिंग आणि कसुरी मेथी ॲड केलेली आहे. आणि एक तीन टेबलस्पून तेल टाकलेलं आहे. तेल जास्त टाकायचं नाही. तेलाचं प्रमाण जर जास्त झालं तर पदार्थ जास्त तेल ओढून घेतो, त्यामुळे तेल प्रमाणातच टाकायचं आहे. आणि आता हे सर्व व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. याचा घट्ट असा गोळा करायचा आहे. शक्यतो करून पाणी ॲड करायचं नाही. या डाळीच्या मिश्रणामध्येच आपणाला सर्व ॲड करायचं आहे. आणि इथे थोडासा मैदा लागत आहे तर मी थोडासा ॲड केलेला आहे. जसा लागेल तसा ॲड करून घ्यायचा आहे. आणि इथे एकदम मळून त्याचा गोळा तयार घे करून घ्यायचा आहे. आता इथे मी गोळा तयार करून घेतलेला आहे आणि तो गोळा पंधरा मिनटे आपल्याला भिजत ठेवायचा आहे. तोपर्यंत ते पीठ भिजूसपर्यंत इथे मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि कॉर्नफ्लॉवरमध्ये तूप घालायचं आहे. आपल्याला त्या पिठाला लावण्यासाठी एक पेस्ट करायची आहे आणि इथे पेस्ट तयार झालेली आहे. तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही तांदळाची पिठी किंवा मैदा देखील घेऊ शकता, पण कॉर्नफ्लॉवरची प घेतल्याने त्याचे लेयर्स एकदम छान येतात चिरोट्याचे. तर आता हे पीठ आपले पंधरा ते वीस मिनटं भिजलेलं आहे आणि आता आपण ह्याचे गोळे करून घेऊयात. मोठ मोठा गोळा करून घ्यायचा आहे आणि तो व्यवस्थित लाटून देखील घ्यायचा आहे. आता इथे माझे गोळा तयार करून झालेला आहे आणि आता आपण तो लाटायला घेऊयात.
आता इथे मी एका प पोळपाटाला तेल लावून घेतलेलं आहे. तुम्ही पिठावर देखील लाटू शकता, पण तेलावर पटपट सरकतं पुढं, त्यामुळे त्यामुळे तेल लावून घ्यायचं आहे. आणि इथं आता लाटून झालेलं आहे व्यवस्थित. छान असे पातळ लाटायचे आहे, जास्त जाड लाटायचे नाही. तुम्हाला दिसतच आहे मी कितपत पातळ लाटलेले आहे. जर जाड ठेवली तर त्याचे लेयर्स व्यवस्थित सुटणार नाहीत, त्यामुळं पोळी ही पातळच लाटून घ्यायची आहे. तर आता इथं लाटून झालेले आहे आणि आपण जी कॉर्नफ्लॉवर आणि तुपाची जी पेस्ट केलेली होती ती आपण सगळीकडे व्यवस्थित लावून घ्यायची आहे. पूर्ण कोपऱ्याला देखील लावून घ्यायची आहे, जेणेकरून रोल करताना व्यवस्थित रोल चिकटला जाईल आणि प चिरोट्यांचे लेयर्स व्यवस्थित येतील. तर रोल करताना सुरुवातीला हळूहळू करायचं आहे, कारण की आपण तेलावर लाटलेलं आहे त्यामुळं खाली चिटकण्याची शक्यता असते. आणि मग नि रोल निम्मा झाल्यानंतर तो व्यवस्थित म फोल्ड होतो आणि तो फोल्ड झाल्यानंतर त्याला थोडंसं गोल फिरवून घ्यायचं आहे, जेणेकरून ते व्यवस्थित एकजीव होईल त्याचा रोल. आणि आता आपण याचे गोळे कट करून घेऊयात. गोळे लहान आकाराचेच कट करून घ्यायचे आहेत, जास्त मोठ्या आकाराचे कट करून घ्यायचे नाहीत, नाही चिरोटे एकदम मोठे होतील. लहान साईजमध्येच आपणाला चिरोटे करायचे आहेत. तर इथे गोळे करून झालेले आहेत आणि आता तुम्हाला इथे लेयर्स देखील दिसत असतील. तर ते असे हातावर घेऊन एक थोडेसे दाबून घ्यायचे आहेत, चपटे करून घ्यायचे आहेत. आणि आता आपण गोळे लाटायला घेऊया. तर हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे, एकदम जोरात लाटायचं नाही. आणि एकदम असे थोडेसे लाटून घ्यायचे. आणि इथे आता सगळे गोळे मी लाटून घेते. आणि एका साईडला मी कढईमध्ये तेल देखील गरम करायला ठेवलेलं आहे. आणि आता आपण हे सगळे लाटून घेऊन तळून घेऊयात. ते लाटून झालेलं आहे आणि आता आपण हे सर्व तळून घ्यायचे आहेत. छान असे लाल बुंद होऊसपर्यंत बा ते तळून घ्यायचे आहेत.